Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन बनपूरकर यांच्या निवासस्थानी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांची भेट. पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षक असलेले नितीन बनपूरकर यांच्या निवासस्थानी पंढरपूरच्या आषाढी एकादशीनिमित्त आलेल्या माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी निवासस्थानी भेट घेऊन विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी समाजाच्या प्रश्नाकड माझा सतत लक्ष असून यापुढे समाजासाठी अहोरात्र काम करतच राहणार असे अभिवचनही यावेळी बबनराव घोलप यांनी दिले. नितीन बनपूरकर परिवाराच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार व सन्मानही यावेळी करण्यात आला. यावेळी बहुसंख्य चर्मकार समाज बांधव उपस्थित होते.